शिर्डी शहरात सोनसाखळी चेन स्नॅचिंग करणाऱ्या श्रीरामपूर येथील दोघांना शिर्डी पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून अकरा ग्रॅम वजनाचे सोन्याच्या दागिन्यांसह एक मोटरसायकलही हस्तगत केली आहे. पोलिसांनी आरोपींना न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने या दोघांनाही तीन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. मागील काही दिवसांपासून शिर्डीत मोटरसायकलवरून येऊन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरून नेण्याचे प्रमाण वाढलेले होते. त्या पार्श्वभूमीवर पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी चेन स्नॅचिंग करणाऱ्यांवर विशेष लक्ष केंद्रित केले होते.
आणि काही दिवसांपूर्वी एक चेन स्नॅचिंगची घटना घडलेली होती आणि त्यामध्ये काही एक दीड तोळ्याची सोन्याची चेन आपली चोरीला गेलेली होती किंवा जबरी चोरी त्याची झालेली होती. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहे पी एस I Ghuge, त्याचप्रमाणे महिला P S I Sonawane madam, त्याचप्रमाणे त्यांच्या टीमने याचा तपास केला आणि त्यातील जे आरोपी आहे विशाल शेजवळ आणि किरण काकपडे या दोघांनाही श्रीरामपूर येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात वापरलेली गाडी आपण जप्त केलेली आहे. त्याचप्रमाणे गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल देखील जप्त केलेला आहे आणि आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये असून त्याच्याकडे पुढील सविस्तर तपास सुरू आहे.
सर, हे सोनं कुणाचं होतं आणि कुठं हा प्रकार घडलेला होता आणि कसं चोरी केलं होतं?
यात एक महिला फिर्यादी आहे, त्यांचं ते चेन स्नॅचिंग झालेली होती. त्यातील जे काही आरोपी आहे त्यांनी ते सोनाराला विकलेलं होतं. त्या सोनाराचाही आपण सविस्तर जबाब नोंदवलेला आहे. त्यांच्याकडे त्यासंबंधी नोंद आपल्याला मिळून आलेली आहे. सर्व कागदोपत्री बाबींची त्यांनी पूर्तता केलेली असल्यामुळे ते सदर प्रकरणी आपण सविस्तर तपास अद्यापही करत आहोत आणि पुढील सोनारावर आरोपी करणे किंवा नाही कसे या संदर्भात तपासादरम्यान आपण ठरवणार आहोत.
त्यानुसार पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वाकचौरे यांनी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मिथुन घुगे, पोलीस उपनिरीक्षक वंदना सोनाने, पोलीस नाईक बाबासाहेब सातपुते, पोलीस शिपाई नितीन शेलार, अजय अंधारे, नितीन सानप, चालक पालवे यांनी नाकाबंदी यांनी पेट्रोलिंग करून माहिती काढली आहे. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.